नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 3 जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा दर 24 कॅरेट दर आहे 97,100, 22 कॅरेट दर आहे 89,330, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,00,500 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, ट्रॅक्टरखाली सापडून विवाहिता जागीच ठार. चंदगड तालुक्यातील सुरुते येथे भीषण अपघात. 12वी प्रवेशानंतर घरी परतताना ट्रॅक्टरची दुचाकीला धडक. 40 दिवसात शिनोळी तुडिये रस्त्यावर दुसरा अपघात. 2 गावांसह 2 वाड्यांना भूस्खलनाचा धोका. आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाने सर्वे जाहीर करत दिला इशारा. आजरा तालुक्यातील स्थिती. चंदगडच्या ऑक्सिजन प्लांटलाच ऑक्सिजनची गरज. कोरोना काळात उभारण्यात आलेल्या ऑक्सिजन प्लांट आज पडून राहिल्याने भंगार स्थितीत. शासनाचे लाखो रुपये वाया जाण्याची भीती. यंत्रसामग्री उघड्यावर धूळ खात. अवकाळी पावसामुळे बेळगावातील मेंढपाळांनी घेतला स्मशान शेडचा आधार. स्वयंपाक, निवास आणि कळपासह आठवडाभर स्मशानभूमीत वास्तव्य. 60 वर्षात पहिल्यांदाच स्मशानात मुक्काम. पिराजी होब्बनबर यांची खंत. हलकर्णी येथे सुरक्षा सप्ताह साजरा. महावितरण कार्यालयाच्या वतीने सुरक्षा जनजागृती रॅलीचे आयोजन. वादळी पावसात वीज सुरक्षेचे नियम पाळण्याचे नागरिकांना आवाहन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खेडे येथे विविध उपक्रम. भारतीय संविधानाचे घरोघरी वाटप. भीमगर्जना कला, क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ आणि ग्रामस्थांचा संयुक्त सहभाग. रामपूर येथे तब्बल 21 वर्षांनी दिला माजी विद्यार्थी एकत्र येत हरवलेल्या बालपणाच्या आठवणींना उजाळा. माजी प्राचार्य JB Patil यांनी व्यक्त केल्या प्रामाणिकपणाच्या मूल्यांवरील भावना. 72 माजी विद्यार्थी आणि गुरुजनांच्या उपस्थितीत झालेला भावनिक आणि प्रेरणादायी स्नेह मेळावा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.